अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हे स्वामी संदेश तुमच्यासाठी स्वामींचा आदेश म्हणून पोहोचवले जातात. स्वामींचीच इच्छा असते की यामधला एक पर्याय तू निवड आणि बघ माझा तुझ्यासाठीचा आजचा संदेश, असं म्हणून स्वामी त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. स्वामी भक्तांनो, रोज स्वामी संदेश ऐकत जा आणि स्वामींची प्रार्थना करत जा. स्वामींच्या प्रार्थनेमध्ये तुमचे सगळे दुःख हरण करण्याची शक्ती असते. तर बघूयात आजचा तुमच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे. वरीलपैकी एक कलशचा पर्याय निवडा आणि बघा की स्वामींचा आजचा संदेश तुमच्यासाठी काय आहे. ज्यांनी ज्यांनी एक नंबरचा कलश निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश आहे. बाळा, आज मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो आहे. एकदा एक दगड फुलाला म्हणाला, तू माझी शक्ती जाणतोस ना? एका घावात तुझा चक्काचूर करून टाकीन. त्यावर फुलं मंद स्मित करीत म्हणाले, मित्रा, मी तुझा आभारी आहे. तसे करून तू माझ्यावर मोठे उपकार करत आहेस, कारण त्यामुळे माझा सुगंध सर्वत्र पसरेल. म्हणजे ज्या फुलाला चिरडून टाकल्यावर सुद्धा त्याचा सुगंध सर्वांपर्यंत पोहोचावा अशी त्या फुलांची इच्छा असते. तसंच प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनामध्ये कोणी त्यांच्यावर अत्याचार केला तरीही त्यांच्यामध्ये सुगंध फैलवत राहण्याची धमक असली पाहिजे. तो स्वामी भक्त शोभत असतो. बाळा, मला माहिती आहे तुझ्या परिवाराकडून माझ्या आशीर्वादाने तुझ्या आयुष्यातील सहनशीलता तुझ्या दुःखांवर भारी पडेल आणि तू सर्व दुःखांना ओलांडून अशा सुखामध्ये प्रवेश करतील ज्या सुखाचे तू कायम स्वप्न बघत आलेला आहेस, ते स्वप्न नक्की पूर्ण होतील असा माझा तुला आशीर्वाद आहे. आता बघूयात स्वामींचा दोन नंबर पर्याय ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे. बाळा, आपणच आपल्या आयुष्याचे शिल्पकार व्हायचं असतं आणि आपणच आपल्या आयुष्याचा इतिहास अशा पद्धतीने लिहायचा असतो की कायम तो आठवणीत राहिला पाहिजे. बाळा, आपणच आपल्या आयुष्याचे रचनाकार असतो. जे विचार आपण बनवतो तेच या जगात जगत असतात. आपणच आपलं जग बनवत असतो. जेव्हा आपण आपला स्वभाव नकारात्मक बनवतो तेव्हा आपण दुःखी व निरुत्साही बनतो. त्यामुळे आपणच आपल्याला बदलायला हवे. आपण बदललो की जग हे नक्की बदलतं, कारण जग हे आपल्या विचारावर अवलंबून असतं. आपण ज्या नजरेनं त्यांच्याकडे बघतो तसंच जग आपल्याला दिसत असतं.
समज तू एखाद्या डॉक्टरांकडे गेला आणि तुला तिथे खूप पैसे लागले, तर इतके पैसे गेले हे म्हणणे चांगले की मी बरा झालो, मला आरोग्य मिळाले हे म्हणणे चांगले? या दोन्हीपैकी महत्त्व कोणाला जास्त द्यायचं आहे ते तुला ठरवायचं आहे. त्यामुळे आयुष्यात पैसा माणूस स्वतःच्या शरीरासाठी किंवा स्वतःसाठीच कमावत असतो. जर त्या शरीरासाठी थोडा खर्च झाला तर त्यासाठी तू आपल्या मनाला विचलित करून घेऊ नकोस, दुःख वाटून घेऊ नकोस. पैसा हा हाताचा मळ असतो. आज आहे तर उद्या नाही आणि परवा येणारच आहे, पण तो सोबत येत नसतो. सोबत फक्त शरीराचा ठणठणीतपणा राहत असतो. शरीर ठणठण असेल तर तुझं मनही आनंदी व उत्साही बनतं आणि मग तुझ्या आयुष्याला आकार देण्याची हिंमत तुझ्यामध्ये येते. त्यामुळे गेलेल्या संपत्तीचा विचार करण्यापेक्षा जी संपत्ती तुझ्याकडे आहे त्याचा विचार कर आणि सुख अनुभव. तुझ्या जीवनामध्ये तुला काही कमी पडू देणार नाही याची जबाबदारी मी घेतो. तर बघूयात तीन नंबरचा पर्याय ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे. बाळा, तू ज्या सुखाच्या शोधात आहेस ते सुख तुला कधीच भेटणार नाही असं तुला वाटत आहे, पण तसं नाही. तू माझ्या शरणागत आला आहेस. तुझ्या आयुष्यात ते सुख तुला दाखवून देण्याचं काम माझं आहे. या जगात प्रत्येक माणूस हा सुखाच्या मागे आहे, पण खरे सुख तो शोधतो त्या सुखाच्या मागे म्हणजे पलीकडले आहे व ते म्हणजे आत्मसुख होय. आत्मसुखाच्या पलीकडे आनंद आहे, तर आनंदाच्या पलीकडे समाधान आहे. लक्षात ठेव, आनंद हा चळवळ्या आहे तर समाधान हे शांत आहे. समाधान हे घेण्यात नसून देण्यात आहे. दानातच खरी प्राप्ती असते. बाळा, आपल्या भोवतालची परिस्थितीही तशीच असते, म्हणून परिपूर्ण आदर्शाची अपेक्षा कधीच बाळगू नये. प्रयत्नांचा आनंद हा प्राप्तीपेक्षा मोठा असतो. आपले अज्ञान कबूल करण्यात व ईश्वरी इच्छा स्वीकारण्यात समाधान असते. माझ्या सर्व बाळांनो, तुमच्या सर्वांसाठी माझा आजचा हाच संदेश आहे की अन्नाचे रक्तात होणारे रूपांतर, मातेच्या उदरात वाढणारा गर्भ, ही सारी त्या ईश्वराची लीला आहे. आपल्या अपूर्णतेची जाणीव ठेवण्यात समाधान असते. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनाजोगती घडते तेव्हा ती चांगलीच असते, पण घडत नाही तेव्हाही ती चांगलीच आहे अशी मानसिकता धारण करण्याची गरज असते. तीच समाधानाचा मूलाधार आहे. सर्वत्र प्रश्नांना आपल्याजवळ उत्तरे नसतात आणि म्हणून त्यांना ईश्वरी संकेत समजण्यात समाधान लाभते. जीवन हा एक प्रवास आहे व त्याप्रमाणे ते एक गंतव्य पण आहे. मेहनतीचे बियाणे असे असते की ते कधी, केव्हा, कुठे, कसे रुजेल हे सांगता येत नाही. म्हणून ध्येयासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणे ह्यातच समाधान दडलेले असते. जीवन हे एक साहस आहे आणि ते स्वीकारलेच पाहिजे. ईश्वरी इच्छा जाणून तिची पूर्ती केली पाहिजे. समाधानासाठी वर्तमान काळात जगले पाहिजे. भूतकाळाच्या आठवणी काढून किंवा केवळ भविष्यात गुंतून चालणार नाही. एका दीर्घायुषी माणसाला त्याच्या दीर्घ आयुष्याचे रहस्य विचारले असता तो माना म्हणाला, मी फक्त आजचा दिवस परमेश्वराजवळ मागतो व त्याचा समजून तो व्यतीत करतो. हे जीवन आपण कोणी बनवलेलं नाही, ते परमात्म्याने बनवलेले आहे. ज्या परमात्म्याने हे बनवलं त्याचा स्वभाव आहे आनंद सुख करण्यासाठी जीवन नाही. माणसानं त्याच्या मूळ स्वभावानुरूप वाटचाल केली तर अधिक चांगले. समाधान हा जीवनाचा स्वभाव आहे, पण त्याच्या विरुद्ध आपण दुःखाचे स्मरण करीत राहतो. तर जर आपण कायम दुःखामध्येच डुबून राहिलो आणि आपल्या आयुष्यात जे आनंद आहे त्याकडे लक्ष नाही दिलं तर आपण त्याला ओळखणार कसे? तर मग आपले जीवन मूळ आनंदी स्वभावाकडे परत येऊ शकणार नाही. या काही गोष्टी गूढ आहेत, समजण्यास थोड्या अवघड आहेत, पण समजून घेण्याची इच्छा जर असेल तर तुम्ही सर्व तुमच्या आयुष्यात या गोष्टी उतरवू शकता आणि आपलं आयुष्य सुंदर बनवू शकता. हे तिन्ही संदेश ज्यांनी ज्यांनी आपल्या मनामध्ये जे पर्याय निवडले होते त्यांच्यासाठी पण आहेत आणि ज्यांनी कोणताच पर्याय निवडू शकले नाहीत त्यांच्यासाठी हे तिन्ही संदेश एकत्र करून मन लावून हा संदेश ऐक. या संदेशाने तुझं जीवन नक्की बदलेल असा मला विश्वास आहे, पण त्यासाठी तुला प्रयत्नशील राहायला हवं. आयुष्यामध्ये कष्टाची जाणीव आणि कष्टाची तयारीही ठेवावी लागेल आणि सहनशीलता आयुष्यामध्ये बाळगावी लागेल. मी तुझ्या दुःखाला सुखात बदलू शकतो, पण एवढं सहज बदललं तर तुला दुःखाचं महत्त्व कळणार नाही. त्यामुळे येणाऱ्या दुःखाला हिंमत दाखव आणि माझं मन बदलून दाखव, ज्यामुळे तुझ्या आयुष्यामध्ये पुढे सुखच सुख येईल आणि तुझं आयुष्य हे सुखाने भरून जाईल, असाच माझा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ज्यांनी ज्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. ओम साईराम.